Vasai Virar परिसरात मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं सुरू आहेत, परंतु हे बांधकाम व्यवसाय किती धास्तावलेले आहेत किंवा किती शातीर आहेत याचं एक उदाहरण. यांना जर पालिकेने नोटीस दिली की यांना कुणकुण लागली की आमच्याकडे उद्या परवा तोडण्यासाठी येणार आहेत, ते शुक्रवारपर्यंतचा टाइमपास करतात आणि शुक्रवारी संध्याकाळी कोर्टामध्ये जातात आणि कोर्टामध्ये त्यांचे वकील असतात, ते त्यांना स्टे देण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता असा स्टे मिळणार नाही, कारण पालिका उपायुक्त दीपक सावंत यांनी केविट दाखल केलेला आहे आणि या केविटमुळे कुठल्याही बांधकामाला आता स्टे मिळणार नाही. स्टे गेल्या अनेक दिवसांपासून वसई विरारमध्ये बांधकामं चालू आहेत, हजारो बांधकामांना स्टे मिळालेला. हा स्टे कसा मिळतो याबाबत आम्ही जे वसईचे सुप्रसिद्ध वकील आहेत दिगंबर देसाई यांच्याशी आम्ही बातचीत केली. त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे आणि ते देखील याआधी या नगरपालिकेच्या पॅनलवर होते आणि त्यांनी देखील अनेक बांधकामांना स्टे दिलेला आहे. त्यामुळे स्टेमध्ये कशी पळवाट आणली जाते ते आपण दिगंबर देसाई यांच्याकडून ऐकणार आहोत. तर दुसरीकडे पालिका आयुक्तांनी कशा प्रकारे केवट दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत ते देखील ऐकूयात.
चालू बांधकामाला स्टे घेण्यासाठी आम्ही नोटीस दिली असेल तर काही कोर्टात जातात, पण आम्ही सर्व वॉर्ड ऑफिसरांना सक्त सूचना आहेत की कोणती नोटीस दिली त्याबद्दल त्या नोटीसच्या संदर्भात कोर्टामध्ये कॅवेट दाखल करायचं आणि ते कारवाई वॉर्ड ऑफिसर करत आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकरणाला स्टे मिळत नाही आणि ते बांधकाम आम्ही चालू असणारं निष्कासन करत असतो.
मिलीभगत नाही, हे सगळ्या तांत्रिक गोष्टी आहेत. हा जो कायदा आहे, बांधकाम विभाग जो असतो ज्याच्यासाठी जो कायदा आहे, MRTPचा जो कायदा आहे, याच्यामध्ये हा कायदा असा थोडासा ट्रिकी बनवलेला आहे की सर्वांना माहीत असतं की ही अनधिकृत बिल्डिंग आहे, सर्वांना माहिती आहे की ही बांधली जाते आहे, ती बहुमजली बिल्डिंग बांधली जाते आहे. त्यामुळे जेव्हा याचं इन्सेप्शन होतं, जेव्हा बांधकाम सुरू होत असतं तेव्हापासून पालिकेच्या संबंधित वॉर्ड ऑफिसरनी त्यामध्ये तेव्हापासून तिथे लक्ष घातला गेला पाहिजे. गोष्ट एक. आता कायदा जेव्हा बनवला आहे तेव्हा कायद्याच्या तरतुदीत असं म्हटलेलं आहे की एखादं अनधिकृत बांधकाम आहे जेव्हा दिसतंय तेव्हा ते आउटराईटली तोडता येत नाही. त्याच्यासाठी नोटीस देणं, बांधकाम करणाऱ्याला त्याची सूचना देऊन त्याची त्याबद्दलचं स्पष्टीकरण मागवणं हे कायद्याला अभिप्रेत आहे MRTPच्या. तर अशा प्रकारे हा जेव्हा बांधकाम निदर्शनाला येतं पालिका कर्मचाऱ्यांच्या संबंधित विभागाच्या, तेव्हा त्यासाठी आवश्यक असलेली तरतूद जी आहे MRTPची, त्या अनुषंगाने स्पेसिफिक नोटीस द्यायची असते आणि ती नोटीस देण्यासाठी काही नॉर्म्स आहेत, ते नॉर्म्स पाळले गेले पाहिजेत. आणि तसं गेल्यानंतर, नोटीस दिल्यानंतर ऑब्व्हियसली जो अनधिकृत बांधकाम करतो तो कोर्टाकडे पळतो. त्याला माहिती आहे हे नेक्सस असतं, हे सगळं नेक्सस असतं. करणाऱ्याला पण माहिती आहे मी काय करतोय, आणि जे वाचवायचं आहे किंवा तोडायचं आहे त्यालाही माहिती आहे की काय चाललंय आपल्या वॉर्डमध्ये. कारण जेव्हा तुमची म्युनिसिपालिटी आहे, नगरपालिका आहे, तेव्हा त्यांचं कंट्रोलच आहे ना, त्या त्या पूर्ण विभागावर त्यांचं कंट्रोल असलं पाहिजे. त्यामुळे तिथे कोणी जरी वीट पाया जरी रचायला जेव्हा जातो तेव्हा इमिजिएटली जाऊन तिकडे ते पुढची नोटीस बिटीचा संबंध नंतर येतच नाही. ते तेव्हापासूनच ती ॲक्शन घ्यायची असते, ती घेतली जात नाही, कारण नेक्सस असतं. Generally there is a nexus into it. आणि त्यामुळे नोटीस एकतर दिली जात नाही, दिली तर त्याच्यामध्ये तांत्रिक बाबी उणीवा ह्या तिथे मुद्दाम ठेवल्या जातात आणि त्यामुळे कोर्टामध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे कोर्टात स्टे मागायला गेल्यानंतर ह्या तांत्रिक बाबी जर पूर्ण झालेल्या नसतील का, म्युन्सिपाल्टीतर्फे नोटीस दिलेली नसेल, नोटिसीमध्ये आवश्यक असलेल्या तांत्रिक बाबींचा उल्लेख नसेल, सर्वे नंबर चुकीचा असेल, अनधिकृत एरिया किती आहे त्याबद्दलचं योग्य ते वर्णन केलेलं नसेल, तर अशा तांत्रिक बाबीमध्ये आल्यामुळे जनरली स्टे मिळतात किंवा स्टेटस को मिळतो. आणि एकदा तो स्टे मिळाला, एकदा तो स्टेटस को मिळाला की जे बांधकाम करणारे, अनधिकृत बांधकाम करणारे जे डेव्हलपर्स आहेत, बिल्डर्स आहेत ते आणि अर्थातच त्यांचे वकील, हे त्यामध्ये एकदा मिळालेला स्टे किंवा स्टेटस को हा जितका लांबता करता येईल, लांबवता येईल त्याचा पूर्ण प्रयत्न करतात आणि त्यावेळपर्यंत ते बांधकाम पुढे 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 होत जातं.
ह्याला जबाबदार कोण? कारण की इमारत बांधली जाते, रहिवासी राहिले जातात, इमारती आता पडतायत त्या, ह्याला सगळं जबाबदार कोण?
त्याच्यासाठी सर्व लोक जबाबदार आहेत. जो माणूस तिथे फ्लॅट विकत घ्यायला जातोय, जागा विकत घ्यायला जातोय, त्याने त्यावेळी जोपर्यंत त्या पूर्ण इमारतीच्या त्या बांधकामाबद्दलची कागदपत्र पाहिली जात नाहीत, लिगल ॲडवाईस घेतला जात नाही, वकिलाला दाखवलं जात नाही, तोपर्यंत त्याने तिथे सरळ पैसे इन्व्हेस्ट करणं, पैसे देणं हेच मुळी चुकीचं आहे. त्यामुळे लोक तितकेच जबाबदार आहेत. आणि पूर्ण सिस्टम म्हटल्याप्रमाणे हे पूर्ण नेक्सस असतं, पालिका कर्मचारी, बिल्डर्स, आर्किटेक्ट्स, आणि त्यामुळे मग हे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हे अशी मोठी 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 प्रकरणं होतात. आता हा देश, या देशातला भ्रष्टाचार हा या देशाचा एक अंग बनलेला आहे.
सर, एखाद्या भूमाफियाने स्टे घेतला तर स्टे घेतलेल्या दिवसापासून नंतर तो बांधकाम करू शकतो का?
जर स्टे घेतलाय तर त्याने पालिकेच्या विरुद्ध स्टे घेतलाय, त्यांनी तोडू नये म्हणून स्टे घेतलाय, त्यामुळे तोडू नये म्हणून स्टे घेतलाय, त्यामुळे तो करत जाणार आणि स्टे असल्यामुळे म्युन्सिपाल्टी ते तोडू शकत नाही.
स्टेचा पिरियड काय?
हा जनरली हा पिरियड असा दिला जात नाही. जेव्हा सकृतदर्शनी कोर्टाला कळतं की यामध्ये काहीतरी तांत्रिक बाबी दिसत आहेत की ज्यामुळे स्टे कोर्टाला देणं भाग पडतं, तर त्यामुळे समोरून कॉर्पोरेशन जोपर्यंत आपली बाजू मांडायला येत नाही, त्याच्यासाठी घाई केली जात नाही आणि त्याची फायनल हिअरिंग केली जात नाही किंवा नोटीसमध्ये बेसिक फ्लॉच असेल, काही चूक असेल, तर तो स्टेटस को किंवा स्टे असतो तो तिथपर्यंत चालू राहतो.
पालिकेचं स्वतःचं विधी विभाग आहे, स्वतःच्या अशा वकील संघ वकील आहेत, मग ते का नाही ते स्टे हटवण्याचा प्रयत्न करत? ते पण मिलीभगत आहे का त्यांची असं वाटतं?
नाही, याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. पालिकेचा विधी विभाग आहे, त्याच्यात तिथे असलेले स्थानिक त्यांचे जे विधी तज्ज्ञ असतील ते एक वेगळं तो त्यांचा विभाग झाला.
तज्ञ.
आणि कोर्टामध्ये पालिकेतर्फे जे वकील बाजू मांडत असतात तो एक वेगळं, ते खाजगी वकील असतात, जे म्युन्सिपाल्टीच्या पॅनलवरती असतात, नेमले गेलेले असतात. कुठल्याही वकिलाला कोर्टामध्ये केस जेव्हा तो मांडत असतो कॉर्पोरेशनतर्फे, तेव्हा जोपर्यंत त्याला स्पेसिफिक मटेरियल त्याच्यासमोर येत नाही, नोटीस नसेल, नोटीस फॉल्टी असेल, तर वकील बाजू नाही समर्पकपणे मांडू शकणार. त्यामुळे बेसिक जो पायाच इथे जेव्हा कार्यवाही करण्यासाठीचा जो केला गेला पाहिजे तो विधी विभाग जो असतो, त्या विधी विभागातलं संबंधित जे डिपार्टमेंट असतं त्यांनी त्याचा पाठपुरावा, त्याच्या तांत्रिक बाबी झाल्यात की नाही, त्याची नोटीस बरोबर सर्व झाली की नाही, हे सगळं काटेकोरपणे त्यांनी ते पाहायची गरज असते. आणि तसं ते पाहिलं आणि तेवढ्या सिस्टमॅटिक केलं तर स्टेटस को किंवा स्टे मिळूच शकत नाही.
मग याच्यामध्ये खरोखरच पालिकेचे जे प्रभारी सहाय्यक आयुक्त असतात किंवा अनधिकृत बांधकाम विभाग असतं पालिकेचं, हे सर्वस्वी जबाबदार असेल, त्यांचीच आर्थिक मिलीभगत असेल माफियांची.
अर्थातच आता एखादं, मी हे वेगळ्या पद्धतीने म्हणतो, एखादं वॉर्ड्स असतात म्युन्सिपाल्टीमध्ये, एखाद्या वॉर्डामध्ये त्या वॉर्डचा एक इन्चार्ज असतो, वॉर्ड ऑफिसर असतो. आता एखाद्या वॉर्ड ऑफिसरला त्याच्या वॉर्डमध्ये एखादं नवीन बांधकाम करताना दिसलं तर त्याने नोटीस बिटीस जायच्या आधी ताबडतोब तिथेच तिथल्या तिथेच तो कारभार उद्ध्वस्त केला पाहिजे. नोटीस देणं वगैरे हे नंतरच्या गोष्टी आहेत. पहिलं तिथे जाऊन त्याला विचारायला पाहिजे की बाबा काय तुझ्याकडे परवानगी आहे का कुठली, काय बांधतोयस तू ते, चाल, ते उचलून टाकलं गेलं पाहिजे. आणि ते नाही झालं, होत नाही, आणि ते जर आमच्या निदर्शनाला येत नसेल जर कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांच्या, तर ते वॉर्ड ऑफिसर ह्या संकल्पना, ही सिस्टम काहीच अर्थ नाही ना त्याला.
म्हणजे त्या लेवलवरती ते ताबडतोब थांबलं गेलं पाहिजे, परंतु ते थांबलं जात नाही, कारण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मिलीभगत असल्याचा तिथे आपल्याला संशय घेता येतो.
यामध्ये काही सुप्रीम कोर्टाची जजमेंट आहे किंवा हायकोर्टाची अशी काही जजमेंट आहे की तुमच्या विभागात जर अधिकृत बांधकाम असेल तर संबंधित जे अधिकारी आहेत पालिकेचे किंवा प्रशासन, पोलीस प्रशासन अधिकारी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असं काय ते ऑर्डर वगैरे आहे का हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टची काय?
नाही, कुठल्याही एखादी तुम्हाला जेव्हा आता उदाहरणार्थ वसई विरारमध्ये हल्ली अशा असंख्य केसेस आता झालेल्या आहेत, असंख्य FIR झालेल्या आहेत, अधिकाऱ्यांवर पण झालेल्या आहेत. मग त्याचा मोठा आवाका असेल तर त्याचं ED आलेलं आहे. तर ते या सगळ्या गोष्टी कायद्यातच अवेलेबल आहेत, त्याचा वापर करण्याची इच्छाशक्ती पाहिजे. आणि ती जेव्हा इच्छाशक्ती केव्हा येते, कधी कधी पॉलिटिकल रिझन्समुळेही या FIR केल्या जातात, असं होता कामा नये. कायद्याला ते माहीत आहे, कायद्यात ते अभिप्रेत आहे. मग उठसूट केसेस करत राहा ना तुम्ही, या FIR करत राहा, आपोआप भ्रष्टाचार किंवा काय त्याच्यामध्ये असे काही गौडबंगाल असेल ते आपोआप कंट्रोल होईल, ते केलं जात नाही.
क्लास.